नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी नेमणूक करण्यात आलेले कर्मचारी, त्याचबरोबर ई व्ही एमचे बॅलेट युनिट ज्या ज्या त्या पं जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातील मतदान केंद्राकडे रवाना करण्यात येतील. जवळपास सर्वत्र निवडणुकीची तयारी पूर्ण करण्यात आली असून आज हे कर्मचारी तिकडे रवाना झाले की उद्या सकाळी साडेसातपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान सुरू होणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे दहा पंचवीस पंचायत समिती गणात उद्या मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतील आणि आपला प्रतिनिधी कोण यावर शिक्कामोर्तब करतील आणि नऊ फेब्रुवारीला मग मतमोजणी होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात तसं पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि भाजपचे माजी मंत्री, मैत्रचे उपाध्यक्ष आणि तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील दोघांच्याही खरी ताकद कोणाची आहे हे दाखवून देणारी ही निवडणूक असणार आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी जिल्ह्यातील आठही तालुक्यातील सर्व मतदारसंघात प्रचार प्रचार करून वातावरण ढवळून काढलं आहे आणि विकास त्यांचं एकूण लोकसभेतलं कामकाज हे मतदारांसमोर ठेवून आपल्या समर्थक मतदारांना त्यांनी मतदान मागितलेलं आहे. राणा जगजितसिंह पाटील त्यांचं भाजपा आणि त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष यांनीही संपूर्ण जिल्हा ढवळून काढलेला आहे आणि आम्हीच कसे विकास करू शकतो, वर केंद्रात आमचं सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे आणि ती त्या सत्तेचा लाभ मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये आमच्या महायुतीलाच बहुमत द्या असं आव्हान त्यांनी मतदारांना केलं आहे. आणि आता उद्या प्रत्यक्षात मतदार मग ह्या दोन चुलत भावापैकी कोणत्या चुलत भावाच्या समर्थकांना निवडून देण्याचं काम करते याचं उत्तर नऊ फेब्रुवारीलाच मिळणार आहे. मतदारसंघात तसे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सभा महायुतीकडून झाल्या आहेत. तर महाविकास आघाडी म्हणजेच खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेल्या उमेदवारांसाठी बान नितीन बानगुडे पाटील, सुषमा अंधारे यांच्या सभा पार पडल्या आहेत. तिकडं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उम साठी त्यांच्या उमेदवारासाठी खासदार निलेश लंके, आमदार संदीप क्षीरसागर, महबूब पाशा पटेल या नेत्यांच्या सभा झाल्या आहेत. एकंदरीत सर्वांनी आप आपल्या उमेदवारांसाठी तशी मतदारात जागृती निर्माण केली आहे आणि मतदारात खऱ्या अर्थानं जागृती झाली का हे उद्या मतदान किती टक्के होतं यावरून दिसून येणार आहे. अतिवृष्टीच्या नुकसानीचे जवळपास पूर्ण मराठवाड्यात एक एकशे बावीस कोटी रुपयांच्या वर अद्याप ही रक्कम वितरित झाली नाही आणि ती वितरित रक्कम वितरित का झाली नाही तर त्याला कारण आहे अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सीच अद्याप झालेली नाही. मदत द्यायची पण त्याला त्यासाठी इतक्या अटी आणि शर्ती घालायच्या की त्यामुळं भीक नको पण तुमचं कुत्रं आवरा अशीच शेतकऱ्यांवर म्हणण्याची पाळी आलेली आहे. दोन तीन वेळेस पण K Y E K Y C करूनही ई के वाय सीच होत नसेल तर साहजिकच लाभार्थी शेतकरी नाराज होणार आणि हे नकोच आपल्याला असंही म्हणण्याइतपत त्यांची परिस्थिती येणार आहे. धाराशिव जिल्ह्यात ही जवळपास तेरा हजारहून अधिक शेतकऱ्यांची ई के वाय सी अद्याप झालेली नाही आणि जवळपास दहा कोटीच्या वर रक्कम अजून वितरित झालेली नाही. हे क करण्यासाठी एकतर तुम्ही ज्या याच्यावर लाभार्थींना ई के वाय सी करायला सांगता ती यंत्रणा तरी सुसज्ज ठेवा, <clears throat> नाहीतर मग वेगळं काहीतरी पर्याय लोकांसाठी उपलब्ध करून द्या, अशीच मागणी आता शेतकऱ्यांकडून आणि लाभार्थ्यांकडून व्यक्त होत आहे. आता ही जर रक्कम मार्चच्या एकतीस मार्चपर्यंत खात्यावर वर्ग झाली नाही, वितरितच झाली नाही, तर ही रक्कम परत शासनाकडे जाईल एवढं मात्र नक्की. एकतीस जानेवारीला महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री म्हणून श्रीमती सुनेत्रा अजित पवार यांनी शपथ घेतली आहे. त्यानंतर त्या परत बा आपल्या मूळगावी बारामतीकडे आल्या होत्या. पतिनिधनाच्या याच्यातून सावरताना त्यांचा वेळ गेला असणार आणि अजित पवारांचं निधन झाल्यामुळं त्यांच्या सांत्वनासाठी येणारी मोठी गर्दी पण होती. परंतु आता हे सर्व हे करून उद्या <clears throat> आज सं आज त्या मुंबईत जातील, आपल्या <clears throat> पदाचा कारव कार्यभार स्वीकारतील आणि उद्या होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीला हजेरी लावतील. त्या बैठकीत त्या मंत्रिमंडळ बैठक कशी असते, काय असते, त्याचं काय कामकाज कसं असतं याची माहिती जाणून घेतील आणि खऱ्या अर्थानं उद्यापासून त्यांचं काम सुरू होईल. त्या ज्यावेळेस काम क सुरू करतील त्यावेळेस साहजिकच त्यांच्या कामाची तुलना त्यांचे दिवंगत पती अजित पवार यांच्या कामाशी होणार हे एवढं निश्चित आहे. त्यामुळं त्यांना काम करताना अगदी बारकाईनं आणि अजितदादा पवार हे जसे काम करत होते अगदी त्याच रीतीनं काम करण्याचं मार्ग स्वीकारावा लागणार आहे आणि त्यामुळं त्यांचा आता खऱ्या अर्थानं कसोटीचा काळ सुरू होणार आहे. राजकारणात सर्वच काही धुतल्या तांदळासारखे नसतात. सर्वच तुम्हाला भेटायला येणारे अगदी तुमची भेट घेऊन तुमचं सांत्वन किंवा तुमचं कामाचं कौतुक करणारे नसतात, तर अनेकजण त्यांचे हेतू साध्य करण्यासाठी येत असतात. हे सुनेत्रा पवार यांनी जाणून घ्यावं. आज आता आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.